हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आज माझी बारकी बहीण आली होती. आम्ही दोघी यात्रेला गेलेलो होतो मोठ्या बहिणीच्या घरी. तर ती माझ्या घरी आली. आम्ही मुक्कामाला थांबलो तिच्या घरी. त्यामुळे माझी बारकी बहीण माझ्या घरी थांबलेली मुक्कामी. तर तिच्यासाठी बनवलेले पनीर चपाती, भात असा बेत बनवलेला आहे. मटण पण बनवले होतं. यात्रेमधून लाडू आणलेला आहे, पण तिला चिकन काय खायचं नव्हतं. तर पिहू सिद्धी सायकल खेळायचा त्यांचा टाईम झालेला होता. दिवसभर ऊन असतं, त्यामुळे ते खेळत नाही. तिथं पूर्ण असा स्वयंपाक झा तयार झालेला होता. तर पनीर उकळत होतं, त्यामुळे त्याला अशी तयार होती. ती बसली होती मोबाईलमध्ये बघत. तिथे भाजीपाला म्हणजे थोडासा किराणा आणला होता, मसाला कुटायचा आहे त्यामुळे, आणि थोडासा किराणासुद्धा नव्हता, तो आणलेला आहे. मसाला कुटण्यासाठी मिरच्या, धना वगैरे आणलं होतं. त्यानंतर जेवण वगैरे झाल्यानंतर आमची दुटी चालू झाली. तर चुलत बहिणीचं लग्न आहे, त्यामुळे तिला साडी घालायला पाहिजे नव्हती. त्यावरती ब्लाऊज होता, पण तो काय तिला येत नव्हता. त्याला टिपा मारून माझ्याकडून घेत होते. तसे तिचे दोन ब्लाऊज माझ्याकडे शिवायला होते, तर त्याला एका ब्लाऊजला हुकं लावायचे, दोन ब्लाऊजला टिपा मारून द्यायचे होते. सुप्रियाचं चाललं होतं बाजार सोडवायचं काम, मिरच्या वगैरे ते थोडासा. तिथे बघू शकता ब्लाऊजला टिपा वगैरे मारून झालेले होते माझ्या. तर आता मला फ्रेश व्हायचं होतं आणि ती आलेली होती, त्यामुळे तिच्याकडून मला खूप सारी कामं करून घ्यायची होती. तर हा आहे माझा ब्लाऊज, तिला घालायचा होता एका साडीवरती. तर मी असं सिम्पल ब्लाऊज शिवलेला आहे, डिझाईन्स वगैरे लटकन पण बनवलेलं आहे. लटकन कसं बनवलं याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, डिझाईन वगैरे. ते साधे आणि सिम्पलच लटकन बनवलेले आहे मी, विकत आणण्यापेक्षा कपडाचेच, कारण कधी कधी मणी वगैरे तुटत असतात विकत आणलेले ब्लाऊजचे. ते इथं तिचं पूर्ण रेडी झालेलं, पिशवीसुद्धा भरून ठेवलेली आहे. ते इथं मला डोक्याला मेहंदी लावायची आहे उद्या सकाळ, तर आदल्या दिवशी मी भिजायला घालणार आहे. तिथे उशा सात पुढे आणलेले आहे, पाच पाच रुपयाला पुढे आहे. तर इथे मी चहा पावडरचं पाणी उकळून घेतलेलं आहे. तर बाकी काहीच टाकणार नाही, फक्त चहा पावडरचं पाणीच टाकणार आहे. तर ह्या सर्व पुड्या मी आतमध्ये फोडून घेणार आहे. तोपर्यंत तिचं चाललेलं होतं, आम्ही शॉपिंग केलेली आणि तिचं फेस पॅक बघायचं चाललेलं होतं. मी एवढी स्क्रब वगैरे आणलेला आहे, ती मला चेहऱ्याला लावून घ्यायचं आहे. ती छान असा स्क्रब वगैरे करीत आहे. तर इथं बघू शकता मेहंदी पूर्ण अशी खलून घेतलेली साती पुड्या मी त्यामध्ये पाणी वगैरे टाकून. तर उद्या सकाळ ती जाईन त्याच्या अगोदर मला मेहंदी लावून घ्यायची आहे डोक्याला, कारण दुसऱ्यांनी मेहंदी लावली की बरोबर गोल असं मेहंदी लावता येत असते. मला एवढी काही मेहंदी लावता येत नाही, म्हणजे माझ्या हाताने मी कधी लावली नाही. त्यानंतर ते दोघं फेस पॅक लावलेला आहे मी, स्क्रब केला आधी ते फेस पॅक, ते जसं भूतावानी <laughs> वाटत आहे. आणि तरी शूट केलेलं आहे, शूट करावं म्हणलं. तिथं चाललेले बघायचं काम. तो खूप दिवसांच्या चेहऱ्यावरती असं खोलं खोलं आलेलं होतं, त्यामुळे मी पार्लरमध्ये गेलो. त्या ताईंनी मला स्क्रब वगैरे दिलेली होती लावण्यासाठी. इथं बघू शकता असं मऊ मऊ त्वचा वगैरे झालेली आहे, खूप छान वाटत होतं. एक क्रीम पण आणलेली होती डेली यूजसाठी वापरायसाठी, खूप छान असा चेहरा बिना फिल्टरचा आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. स्क्रब वगैरे मी कोणतं वापरलेलं आहे हे काय मी दाखवले वगैरे नाही आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की दाखवेन, कारण की आता संध्याकाळचे वाजले, रात्रीचे साडे दहा झालेले आहे. आम्ही दोघीच जागे आहे, सगळेजण झोपलेले आहे. तर बाय बाय, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. Good night.